ह्या फ्रेंड्स तुम्ही बघताय पाचशे, साडेपाचशे, ह्या सहाशे, सातशे ना. हे ताईने चार ड्रेस पीस चूज केलेले आहेत. नेहमी सांगते आपल्या शॉपमध्ये पण आहे, पण बाहेर गेल्यावर ते जास्त आवडतं. हे बघा इथे सगळे बांधणीचे आणि मराठी टाईपचे पण ड्रेस मिळत आहेत. साडेपाचशे, साडेसहाशे, साडेसातशे ह्या तीन रेंज मध्ये सगळे मटेरियल. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी jayshri karadkar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि फ्रेंड, आज आहे मस्त संडे.
संडे.
संडे म्हणजे फन डे, पण आम्ही फनसाठी फनसाठी नाही तर आम्ही चाललेलो आहोत दादरला शॉपिंगसाठी. आणि ही शॉपिंग आम्हाला करून देत आहे आणि आम्ही पण करतोय, म्हणजे ताई पण आमच्यासोबत येणार आहे दादरला. स तर आज मी दादरचं तुम्हाला पूर्ण मंगलदास मार्केट, अजून दादरचं कोणतं होलसेल मार्केट वगैरे आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तर फ्रेंड्स, तुम्ही पण आमच्यासोबत दादरला. सो फ्रेंड्स, आता आम्ही बोरिवलीला थांबलेलो आहे आणि ताई पण आलेली आहे बोरिवलीला. आम्हाला ताई पण भेटली आणि आता आम्ही सोबत जातोय दादरला शॉपिंग. आणि मग सुरुवात करतो. रवीना दोनच लस्सी घेत होते, म्हणजे त्यांचं प्लॅनिंग होतं की ह्या हाफ लस्सीमध्ये पण हाफ हाफ आम्ही दोघं घेणार, पण मी असं नाही केलं.
पण नाही मी घे पण मी घेतली बघ.
मी त्यांना आधीच म्हटलं की तुम्ही तुमच्यासाठी लस्सी वेगळी घ्या, मी एक चमचा पण त्यांना देणार नाही.
मी घेतली लस्सी. हो का, कशी आहे?
थर्टी फाय रुपीज हाफ आहे.
महाग आहे लस्सी, थर्टी फाय रुपीज हाफ.
पण थर्टी फाय सारखं काय आहे का?
चांगली आहे, पण मालाडला जी लस्सी मिळते ना ती मजा नाही.
एम एम ना?
एम एम ची लस्सी है ना, एम एम
ताईला ताईला पण खास नाही वाटली.
एम एम ची लस्सी ताई मस्त असते ना. चला जाऊया. हे बघा साड्या, मस्त मस्त साड्या दिसत आहेत फ्रेंड. ही साडी बघा किती छान आहे, सुंदर आहे. अठराशेची साडी आहे, दोन हजार चारशे पन्नास ची साडी अठराशे ला लावलेली आहे त्यांनी. नेट आहे खालून, हे बघा कलर खूप छान आहे साडीचा.
सुंदर सुंदर कलर आहेत. अ, ह्यांच्या दुकानामध्ये खूप छान छान व्हरायटी मला बघायला मिळते, म्हणून अ, ताई बोलली आपण इथेच बसूया. सो ठाण मांडून बसले आम्ही इथेच आता. आणि अंकल एक एक पीस आपल्याला खूप छान छान दाखवत आहेत मस्त. इथून अ, हे ताईने चार ड्रेस पीस चूज केलेले आहेत. हे बघा, छान आहेत मटेरियल. आणि हा एक असा सुंदर मटेरियल घाटी साडी टाईप असा वाटतोय. सिंपल आणि सोबर आहे, मस्तच आहे. दुपट्टा पण सेम कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये जो खालची जी प्रिंट आहे त्याच्यामध्येच अ, आपला अ, पायजमा येतो. तर हा एक पीस मला छान वाटला. सहाशे सहाशे पन्नासचे तीन आहेत ना. झाले, इथून थोडेसे पीस घेतले. चला पुढे जाऊया आता. हे बघा, मस्तच बांगड्या आहेत इथे. बघ ना ताई, हे बघ ना, हे बघ ना, हे डायमंडचे आहेत ना हिरवे, घे ना, घाल ना.
मोठं पाहिजे.
आ, ह्याच्यामध्ये साईज आहे का? नेहमी सांगते, आपल्या शॉपमध्ये पण आहे, पण बाहेर गेल्यावर ते जास्त आवडतं. पण बांगड्यांची व्हरायटी खूप छान आहे इथे.
तुम्ही या दादरला नाही गेलात तरी चालेल, मस्जिद बंदरला या. मस्जिद बंदरला खूप छान छान व्हरायटी आणि रिझनेबल रेट. आता तुम्ही बघाल इथे साडेतीनशे साडेतीनशे रुपयाचे मटेरियल आहेत आणि मटेरियल पण खूप छान आहे. हे बघा साडेपाचशेचे मटेरियल, सेम हा मटेरियल आम्ही दादरला बघितलेला फ्रेंड्स, आम्हाला साडेआठशे रुपये सांगितलं. म्हणजे तुम्ही विचार करा एवढा डिफरन्स आहे मस्जिद बंदर आणि दादरमध्ये. हा इथे साडेपाचशेचा आणि तिथे साडेआठशे रुपयाचा फिक्स रेटमध्ये हा मटेरियल लावलेला. तर खरंच मस्जिद बंदरला व्हरायटी खूप बघायला मिळतात, मुस्लिम नॉन मुस्लिम भरपूर व्हरायटी आणि आपली मराठी टाईप पण आहे तिथे ड्रेस पीस. हे बघा आम्ही एवढे मटेरियल्स घेतलेले आहेत.
ताईला बॅग सुद्धा घेतलेली आहे आणि आता पिऊ आणि प्राणवीची पण ताई शॉपिंग करून देणार आहे, सो त्यांचे पण बघायचे आहे. फ्रेंड्स, हे बघा, इथे सगळे बांधणीचे आणि मराठी टाईपचे पण ड्रेस मिळत आहेत. क्या क्या रेट है भाई सबका? साडेपाचशे, साडेसहाशे, साडेसातशे ह्या तीन रेंज मध्ये सगळे मटेरियल्स आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या शॉपमध्ये जास्तीत जास्त बांधणीचे मिळतात. आणि ते मटेरियल बघा, हे दोन मटेरियल खूप सुंदर मटेरियल आहे. साडेसातशेचा हा पीस आहे फ्रेंड्स.
फ्रेंड्स, माझा माईक इथे बंद पडला आहे अचानक, तर मलासुद्धा कळालं नाही नेमकं कारण काय, म्हणून ह्याच्या पुढे मी आता व्हॉइस ओव्हर देत आहे. तर ॲक्च्युली एवढं हे मस्जिद बंदरचं मार्केट एवढं हे छान होतं ना, खूपच छान. तुम्ही फ्रेंड्स बघता इथे फ्रॉक्स मी पिऊ प्राणवीसाठी घ्यायला आली, एवढे भारी भारी फ्रॉक आहे की विचारायला नको. तुम्हाला फ कंपेअर करून सांगते फ्रेंड्स, आत्ता पिऊ प्राणवीच्या बड्डेला आम्ही नटराज मार्केटमधून फ्रॉक घेतले. दोन फ्रॉक मी जवळजवळ अठराशे रुपयाचे घेतले आणि same material, same design, same frock ते इथे एक फ्रॉक सहाशे साडेपाचशे रुपयाचा एक फ्रॉक होता, म्हणजे जवळजवळ बाराशे बाराशे तेराशेपर्यंतचे दोन फ्रॉक मला इथे पडले असते. म्हणजे एवढा डिफरन्स, बापरे, चारशे पाचशे रुपयाचा सरळ सरळ डिफरन्स आहे इथे. आणि तुम्ही फ्रॉक बघाल फ्रेंड्स, एक एक फ्रॉक एवढे भारी आहेत ना, म्हणजे अक्षरशः असं वाटतं किती घेऊ आणि किती नाही. आणि मला स्पेशली लहान मुलींचे फ्रॉक खूप आवडतात. तर इथून आता आम्ही दोन फ्रॉक घेतले पिऊ प्राणवीसाठी आणि त्यांना जीन्स वगैरे घ्यायचे आहेत म्हणून मी त्यांना जास्त फ्रॉक घेणार नाही. आणि आता पुढे आलो, पुढे ड्रेस घेतलेत, भरपूर ड्रेस घेतलेत. आणि तुम्ही बघताय माझ्या हातामध्ये पिशव्या, जवळजवळ तुम्ही विचार नाही करणार वीस बावीस ड्रेस पीस मटेरियल घेऊन झालेले आहेत. ॲक्च्युली हे ताईसाठी, माईसाठी, माझ्यासाठी, काकींसाठी आणि परत ताईने एक आईंना घेतलेलं, असं भरपूर असे पीस झालेले आहेत. अक्षरशः माझा हात दुखून आला, असं वाटतं कुठेतरी बसावं. आणि तुम्हाला माहिती आहे सकाळी आम्ही घरातून खाऊन निघालो ते तेवढाच आम्ही विचार केलेला ॲक्च्युली घरातून निघताना म्हणजे इथे मस्जिद बंदरला आल्यावर विचार केलेला की कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन आपण आधी खाऊया, मग आपण पुढे शॉपिंग करूया. पण लक्षातच राहिलं नाही खाण्याचं. आणि नंतर नंतर अशी भूक लागली की त्या भुकेमुळे मला चक्करल्यासारखं झालं आणि मी लिटरली रोडवर खालीच बसली, सगळ्या पिशव्या ठेवून खाली बसली, एवढं मला गरगरल्यासारखं वाटत होतं. आणि नंतर इथे तुम्ही बघाल ताईसाठी चप्पल पण घेतलेली आहे. छान आहे चप्पल पण, म्हणजे पन्नास साठ रुपयाचा डिफरन्स पडेल. एकूण एक बघायला गेलं तर मस्जिद बंदरची शॉपिंग खूप भारी वाटली, खूप मज्जा आली. आणि मला शॉपिंग म्हटलं तर खूप खूप आवडतं.
भले मग ती विंडो शॉपिंग असू दे किंवा आपल्याला काहीतरी घ्यायचं असेल, मला शॉपिंग म्हटलं तर हा माझ्या आवडीचा विषय आहे. आणि आता बघा आम्ही इथे विचार केला की डायरेक्ट विटीला गेलो तर दोन ट्रेन चेंज करावे लागतील, कारण का हातामध्ये एवढं वजन. मग आम्ही आता इथे टॅक्सीमध्ये बसलो फ्रेंड्स. टॅक्सीने आता दहा आठ दहा मिनटामध्ये आम्ही पोचू. किती सामान आहे माझ्याकडे, ताईकडे. आणि ताई पण खूप खुश झाली ॲक्च्युली, म्हणजे आई खुश झाली हे मला सगळ्यात जास्त आवडलं. म्हणजे पैसा सगळा तिथे वसूल झालेला आहे. ताई खूप खुश झाली शॉपिंग करून. म्हणजे तिचं कसं असतं, तिला म्हणजे वेडंवाकडं काही चालत नाही, म्हणजे घेईल तर एकदम परफेक्ट असलं पाहिजे, अशी अशी तिची शॉपिंग असते. आणि तिची चॉईस पण खूप भारी असते. मग ती खुश झाली तर मला खूप बरं वाटलं, कारण का तिला पण मी पहिल्यांदा मस्जिद बंदरला आणलेलं आणि मला येताना पहिलाच बोलत होती जास्त झगामगा नसेल ना, कारण का तिला झगामगा जास्त आवडत नाही. पण फ्रेंड्स खरंच तिथे मुस्लिम टाईपचे, नॉन मुस्लिम टाईपचे, गुजराती, महाराष्ट्रीयन प्रत्येक टाईपचे कपडे तिथे मिळतात. पण फक्त ड्रेस मटेरियल, मोठे मोठे गाऊन, साड्या हेच मिळतं. जीन्स वगैरे तिथे मिळत नाही अजिबात. मी मुलींसाठी खूप ट्राय केलं जीन्स वगैरे, पण कुठेच जीन्स वगैरे, मोठ्यांचे जीन्स, वन पीस असे वेस्टर्न कपडे तिथे नाही मिळत. हे म हे तुम्ही कधीही लक्ष गेलात तर लक्षात ठेवा, वेस्टर्न कपडे, जीन्स वगैरे अजिबात नाही मिळत. फक्त तिथे dress, readymade dress, dress material, परत बँगल्स, इमिटेशन ज्वेलरी, परत आपलं हे मेकअपचं काही पाहिजे असेल, ब्युटी आयटम सगळं तिथे रिझनेबल रेटमध्ये आणि ए वन क्वालिटीमध्ये सगळा माल असतो. खूप छान असतं ॲक्च्युली. तिथूनच सगळं मालाड, मीरा रोड हे इथे सगळं तिथूनच येतं, म्हणून तिथे रेट खूप छान आहे. असं भरमगच्च शॉपिंग करायची असेल तर तिथेच जावं. मी तर प्रत्येकाला हेच सजेस्ट करेन. आणि आता चला मी ट्रेनमध्ये बसल्यावर पुन्हा एकदा बोलते तुमच्यासोबत.
ताई आता ट्रेनमध्ये घावणं खाते बघा आणि वाजलेत आता साडेपाच बरोबर. आणि आता आम्ही सँडविच खाणार आहे. आणि हे बघा, हे एवढं सगळं वर ठेवलेलं आहे. आम्ही ट्रेन सुटायला अजून पाच पाच आठ मिनटं आहेत.
सो फ्रेंड्स आता आम्ही घरी आलो. घरी म्हणजे मी कांदिवलीला आलेली आहे. ताईला सोडलं, सगळं बोचकं अर्ध इथे अर्ध तिथे अर्ध कोणाकोणाचं आहे ते घेऊन जाणार. तुम्ही बघाल तर हे बघा एवढे ड्रेस पीस आहेत. टोटल किती ड्रेस? पाच पाच दहा वीस पंचवीस सव्वीस, टोटल सव्वीस ड्रेस पीस घेतलेले आहेत. आणि मुलींसाठी दोन फ्रॉक घेतलेली आहेत. मी तुम्हाला दाखवते, हे माझ्यासाठी घेतलेलं आहे बघा, कलर हा ग्रे, हे बघा हाच फक्त हेवी रेंज आहे साडेसातशे रुपये. फ्रेंड्स खूप छान मटेरियल आहे. मटेरियल तुम्ही कधी मस्जिद बंदरला जाल ना एकदम बिंदास जावा, डोळे बंद करून. मटेरियल खूप छान आहे. हा एक मी घेतला मण्यांचा, मण्यांचा पूर्ण वर्क आहे. हा सुद्धा साडेसातशेला घेतलाय मी. हा मी घेतलाय साडेसहाशेला. चिकन पीस आहे हा पूर्ण, हे बघा पूर्ण भरलेला आहे वर्क. हा एक माझ्यासाठी घेतला. हा एक कॉटनचा पीस आहे, हा एक मी माझ्यासाठी घेतला. आणि हा एक बांधणीचा पीस घेतला. बांधणीचे आमच्या घरामध्ये पाच लेडीज आहेत, म्हणजे ताई, माई, मी आणि माझ्या दोन सासू, काकी आणि आई, त्यांच्यासाठी म्हणजे टोटल पाच बांधणीचे ड्रेस घेतलेले आहे. हे बघा, हे माझ्यासाठी झालं ही शॉपिंग. माझे कलर कॉम कलर चॉईस कसं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही माईची शॉपिंग, हे बघा हा सुद्धा एक हेवी माईला घेतलेला आहे, एक बांधणी, हा एक व्हाईट कलर, हा एक ब्ल्यू कलर आणि हा एक इंग्लिश कलर, असे पाच ड्रेस तिला घेतलेले आहे. आणि ताई, ताईची मोठी शॉपिंग झालेली आहे. मी मस्त शॉपिंग करून दिली ताईला, खुश झाली बाई, एक नंबर खुश. ताई आहे ना एवढे ड्रेस पीस घेते, आता ती पुढचे दीड दोन वर्ष अजिबात काही घेत नाही. तर असं तिने घेतलेलं. आणि तिची चॉईस आहे ना एकदम डिफरंट आहे, सगळे इंग्लिश कलरच तिला आवडतात. हा एक घेतला. फ्रेंड्स हे पीस आहे ना, हा बघा, हा एक, हा एक, हे कितीचा कितीला घेतलेत माहितीये? साडेतीनशे, साडेचारशे असे हे पीस आहेत मस्जिद बंदरला. आणि हेच नटराज मार्केटमध्ये आम्ही साडेसातशे, साडेआठशे, हजार रुपये असे हे पीस. आणि लिटरली हा पीस तर आहे ना फ्रेंड्स, हा पीस हा सोळाशेचा पीस आहे नटराज मार्केटमध्ये. आणि मस्जिद बंदरला डायरेक्ट म्हणजे अर्ध्यापेक्षा पण कमी साडेसातशेचा नटराज मार्केटमधून घेतला, एवढा डिफरन्स. आणि हे बघा, हे तर नटराज मार्केटमध्ये सहाशे सहाशेला मिळत आहेत, है ना, सहाशेला नटराज मार्केटमध्ये मिळतात.
साडेचारशे साडेचारशेला तिकडनं घेतला.
आणि आम्ही हा मस्जिद बंदरवरून साडेचारशेला हा पीस घेतलेला आहे. बघा, हा एक व्हाईट कलरचा घेतला. दोघी बहिणी बहिणींनी व्हाईट कलरचे पीस घेतले. हा साडेसहा साडेसहाशेला पडलेला आहे. आणि मटेरियल एकदम मस्त आहे. आणि सगळे मटेरियल आहेत ना कॉटन आहे. आणि जे हेवी वर्कवाले दिसत आहेत ना ते मिक्स आहे टेरी कॉटन, पण मस्त कपडा खूप छान आहे, खूप छान आहे. बांधणीचा पीस आहे हा एक बघा, घरात वापरण्यासाठी बांधणीचे ताईने दोन घेतलेले आहेत. आणि हे बाहेर येण्या जाण्यासाठी हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय, हा, आणि ही रवीची चॉईस आहे.
आणि ही माझी चॉईस आहे.
असे ताईने दहा ड्रेस पीस घेतलेले आहेत. हा ताईने आईला गिफ्ट केलंय, हे ताईने आईसाठी घेतलं. म्हटलं सगळ्यांसाठी घेत आहेत, तर ताई बोली तुझ्या सासूसाठी पण एक घे माझ्याकडून, तर ताईने हा आईला गिफ्ट दिलाय. Thank you ताई. काकींची शॉपिंग दाखवते. हा काकींना बांधणीचा ड्रेस घेतलाय.
आणि सगळ्यात भारी काकींना जो पीस दिलाय ना, हा बघा, हा घेतलाय, एक नंबर पीस आहे, तर खूप आवडला हा. हे बघा, वांगी कलर आणि फुल डायमंड पीस आहे, कलर खूप छान आहे.
कलर मस्त आहे.
आणि काकी गोरे आहेत ना, तर त्यांना म्हणजे खूप सूट होईल काकींना. हा खूप छान. आणि फ्रेंड्स हा पीस कितीला आहे? फक्त साडेसातशे रुपयाला हा पीस आहे. जेवढे पण मटेरियल आणले ना, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे, साडेसहाशे आणि साडेसातशे ह्याच रेंजमधले सगळे मटेरियल. आणि तिथे एवढ्याच रेंज मिळतात. आणि मग हॅवीतले दीड हजार, दोन हजार ते मिळतात. आणि हा एक मला काकींचे ड्रेस पीस खूप आवडले, हे बघा. आणि हा एक पीस आहे ग्रीन कलर, हा एक घेतलाय काकींसाठी. आणि हा एक कलर त्यांना ऑरेंज कलर पाहिजे होता, तर हा एक ऑरेंज कलर घेतलाय. आणि फ्रेंड्स हा बघा, हा प्राणवीसाठी फ्रॉक घेतलेला आहे, हे बघा. आणि त्याच्यावर हे असं जॅकेट आहे. आणि पिऊला सुद्धा सेम घेतलाय, आता तो मी ओपन करून नाही दाखवत. आणि तो वांगी कलर आहे, हे बघा, मस्त असा फ्रॉक आहे दोघींसाठी. आणि फक्त फ्रेंड्स हा फ्रॉक साडेपाचशे आणि सेम नटराजमध्ये हा फ्रॉक मी बघितलेला साडे नऊशे रुपयाचा फ्रॉक, एवढा फरक. सो फ्रेंड्स अशी आमची सगळी शॉपिंग झालेली आहे. I hope की मी जी शॉपिंग केलेली आहे आमच्या सगळ्यांसाठी ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत मस्त राहा.